Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब देवनळा येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. देवनळा, तालुका कळंब येथे महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत जन आरोग्य योजना, तावडे हॉस्पिटल यवतमाळ यांच्या संयुक्त विद्यमाने श्री गणेशा आरोग्याचा आरोग्य अभियान 2025 अंतर्गत मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिराच्या आयोजनामध्ये मनीषा काटे, भोसले न्यू युवक गणेश उत्सव मंडळ द्रविड राठोड यांचा पुढाकार होता. शिबिरात बीपी तपासणीसह पुरुष व महिलांसाठी विविध आरोग्य तपासण्या करण्यात आल्या. तसेच रुग्णांना आवश्यक ती औषधे मोफत देण्यात आली. या शिबिरात तब्बल 150 रुग्णांची तपासणी करण्यात आली. शिबिराचे मार्गदर्शन तावडे हॉस्पिटलचे डॉक्टर आशिष तावडे व संगीता तावडे यांनी केले. यावेळी डॉक्टर रवींद्र वानखेडे, नेहा अवथरे, अजय घटाळे, प्रथमेश उमरे, शुभांगी शिवरकर, गजानन गिरनाळे यांचे विशेष सहकार्य लाभले. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी सामाजिक कार्यकर्ते व स्थानिक मान्यवरांची मोठी उपस्थिती लाभली. यामध्ये मनीषा काटे, द्रविड भाऊ राठोड, जिल्हाध्यक्ष बंजारा शक्तिसेना, प्रशांत भोयर, सरपंच सोनाली पिंपळकर, उपसरपंच बंडू राठोड, नरेंद्र राठोड, नंदू डहारे, धनराज राठोड, विनोद पवार, सूरज जाधव, आकाश राठोड, हर्षल राठोड, रघु चव्हाण, अभय राठोड, रुपेश राठोड, चंद्रशेखर राठोड आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोफत आरोग्य तपासणी शिबिरामुळे गावातील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण असून अशा उपक्रमांचे कौतुक होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण, कळंब, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.